आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन नरेश दादा पाटील युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून मोफत शासकीय दाखल्यांचे वाटप विद्यार्थी वर्गाची दाखले मिळवण्यासाठी मोठी गर्दी खालापूर तालुक्यात समाजोपयोगी कार्यक्रम राबवत लोकापयोगी उपक्रमाच्या माध्यमातून जनतेची सेवेचा ध्यास बाळगून समाजकार्यात अग्रेसर असलेले नरेशदादा पाटील युवा प्रतिष्ठान आणि तहसील कार्यालय खालापूर यांच्या संयुक्त विद्यमानातून साजगाव प्राथमिक शाळेच्या सभागृहात विद्यार्थ्यांसाठी एकाच ठिकाणी शासकीय दाखले वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हा परिषदेचे माजी सभापती आणि नरेश दादा पाटील युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष भाजपचे नेते नरेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी मंडळ अधिकारी भरत सावंत साजगाव ग्रामपंचायतीचे सरपंच विनोद खवले होनाड ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश पाटील माजी सरपंच भाऊ गायकवाड तलाटी रंजित कवडे वैशाली बावा भूमिका लदगे जयश्री मोरे दत्ता करपे महसूल साह्यक पल्लवी रामटेके विद्या ठाकरे कोतवाल संजू पाटोळे अरुण हातमोडे दरोडा सचिन वाघ यांसह विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते नरेशदादा पाटील युवा प्रतिष्ठान नेहमीच जनतेला उपयुक्त ठरणाऱ्या उपक्रमांचं आयोजन करत असते महिला तसेच युवकांच्या विकासासाठी प्रतिष्ठानच्या माध्यमातून सतत उपक्रम राबवत सालाब्राप्तप्रमाणे चालू वर्षात दहावी आणि बारावीचा निकाल जाहीर झाल्यानंतर विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक प्रवेशासाठी लागणारे शासकीय दाखले एकाच ठिकाणी मिळावे जेणेकरून विद्यार्थी वर्गाला आर्थिक बचत व वेळेचीही बचत व्हावी या दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून होणार आतकरगाव आणि सांजगाव ग्रामपंचायत हद्दीतील मोफत शासकीय दाखले वाटप उपक्रमाचं आयोजन करण्यात आले होते यावेळी परिसरातील शेकडो विद्यार्थ्यांनी व नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घेत प्रवेशासाठी लागणारे शासकीय दाखले घेण्यासाठी गर्दी झाली होती या शासकीय दाखल्यासाठी पालक आणि विद्यार्थ्यांना खालापुरतं असतील कार्यालयाच्या फेऱ्या माराव्या लागत होत्या तसेच आर्थिक बचतही झाल्यानं विद्यार्थी आणि पालकांनी नरेशदादा पाटील युवा प्रतिष्ठानचे संस्थापकीय अध्यक्ष नरेश पाटील यांचं या उपक्रमाबद्दल कौतुक होत आहे नेहमीच विद्यार्थ्यांसाठी असू द्या वयोवृद्धांसाठी असू द्या महिलांसाठी असू द्या वेगवेगळे उपक्रम छोटे मोठे राबवत असतात आणि आता शाळा कॉलेज सुरू झाल्यानंतर विद्यार्थ्यांना गरज असते लागण्यांची तर खालाफिला केल्यानंतर तिथे त्यांना सहकार्य होतंच परंतु आपण या पंतप्रधेमध्ये एका ठिकाणी हे सर्व प्रकारचे दाखले जर वितरित केले तर विद्यार्थ्यांची अधिक चांगली सोय होते आणि यासाठी आपलं तहसील कार्यालय तसे कार्यालय तहसीलदार साहेब असू द्या सर्व अधिकारी वर्ग असू द्या कर्मचारी असू द्या नेहमी आम्हाला या कामासाठी सहकार्य करत असतात आणि या तिन्ही ग्रामपंचायतीमध्ये सरपंच आणि सर्व सदस्य हे त्या उपक्रमात भाग येत असतात आणि नेहमीच ते चांगल्या कामांमध्ये सातत्याने कसं लोक कामं करता येतील यासाठी प्रयत्नशील असतात त्याचाच भाग म्हणून आज हा दाखले वाटपाचा कार्यक्रम आज आपण इथे सासगाव ग्रामपंचायतीमध्ये तहसील कार्यालय या तिन्ही ग्रामपंचायत आणि या ग्रामपंचायतीतील तरुण सहकारी यांनी हा उपक्रम आयोजित केलेला आहे याच्यामध्ये सर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी असतील किंवा ज्येष्ठ नागरिकांच्या दाखली असतील संजय गांधी योजनेचे काही प्रकरण असतील ते आज म्हणजे त्यांनी त्याच्या बाबतीत उत्पन्नाचा दाखला असेल अशा प्रकारे विविध दाखले त्यांना इथे एका जागी मिळतील त्याचा त्यांनी लाभ घ्यावा यासाठी एक प्रयोग आहे सनेज के और संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एस थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार